हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, थंडीसाठी आपण एक हेअर टोनर बनवतोय. खूप हेल्दी आहे, करायलाही पटकन होतं, साठवून ठेवू शकतो. रात्रीसुद्धा हा आपण स्प्रे करून तसंच केसांवरती ठेवू शकतो. त्याच्यामुळे ना हे खूप जास्त उपयोगाचं आहे आणि केसांसाठी खूप फायद्याचं आहे. तर कसं बनवायचं ते पण मी सांगणारच आहे. कोणत्या वस्तू घ्यायच्या, त्याच्याऐवजी कोणत्या वस्तू घेऊ शकता किंवा काही वस्तू नसतील तर चालेल का, सगळ्याच गोष्टी डिटेलमध्ये मी सांगणार आहे. आणि थंडीमुळे बघा काय होतं की स्पेशली आपल्याला वेगवेगळे हेअर मास्क बनवून जास्त वेळ ठेवता येत नाहीत आणि केसांवरती सुद्धा थंडीमुळे जास्त वेळ आपल्याला लावून ठेवता येत नाही. त्याच्यासाठी हा सोपा मार्ग आहे आणि तेवढाच इफेक्टिव्हसुद्धा. आणि हे हेअर टोनर जे आहे की नाही ते तुम्ही आठवडाभरापर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी मेथीदाणे घेतलेले आहेत. असेच घ्यायचे आहेत कारण की हे आपल्याला उकळवून घ्यायचंच आहे. आणि भिजत जरी तुम्ही ठेवलेले घेतले ना तरीसुद्धा चालेल, अजून बेस्ट आहे भिजलेले तर मेथीदाणे. त्याच्यानंतर मी दोन चमचे ड्राईड लीव्ज घेतलेले आहेत रोजमेरीचे. आणि परत आपला खूप महत्त्वाचा घटक म्हणजे जास्वंदीची फुले. आता तुम्ही परत म्हणाल की प्रत्येक रेमेडीमध्ये जास्वंदीची तुमच्या फुले असतातच, मग काय करायचं? तर तेवढं ते आहेतच महत्त्वाची आणि आपल्या केसांसाठी तेवढं हेल्दी आहेत. पूर्ण हेअर केअर जास्वंदीच्या फुलांच्या कडेकडेनेच फिरतं आणि मी ते अनुभवले, खूप जास्त बदल होतो याच्यामुळेच. आणि जर तुमच्याकडे फुलं नसतील ना तर तुम्ही पाने वापरा, फ्रेश पानेसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत आणि तेवढंच घटक पानांमध्ये सुद्धा आहेत त्याचे गुडनेस. तर या तीनच वस्तू घेतलेल्या आहेत बघा, मेथीदाणे, रोजमेरीचे ड्राईड लीव्ज आणि जास्वंदीची फुले. हे चांगलं उकळवून घ्यायचं. जवळजवळ ना मेथ्या शिजतात तोपर्यंत हे उकळवायचं. मेथ्या शिजल्या की समजायचं की तोपर्यंत फुलाचं सुद्धा सगळं न्यूट्रिएंट्स जे असतील त्याच्यात जे गुडनेस असतील ना ते पाण्यात उतरतात. आणि रोजमेरी पण एकदम छान असा वास येतो रोजमेरीचा, पटकन ती त्याचं पण जे रिलीज होतं घटक जो आहे की नाही, आणि खूप छान हे पाणी बनतं. याच्या अगोदर बघा तुम्ही, मी जास्वंदीच्या फुलाचं, मेथीदाण्याचं, कढीपत्त्याचं हे तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण स्पेशली हे रोजमेरींच्या सोबतचं हेअर टोनर आहे आणि खूप हेल्दी आहे केसांसाठी, खूप छान चमक येते, केस गळती कमी होते आणि त्याच्यासोबतच केस वाढायलासुद्धा मदत होते. त्याच्यामुळे ज्यावेळेस बघा तुम्हाला हेअर मास्क कोणताही करायला वेळ नाही त्यावेळेस तुम्ही हे बनवून ठेवू शकता आणि केस धुण्याच्या अगोदर लावू शकता एक दोन तास, किंवा रात्रीसुद्धा हे लावून तसंच तुम्ही झोपू शकता, याने काही होत नाही, उलट चांगलेच याचे रिझल्ट्स आहेत. आता बघा, ऑइलिंग करा तुम्ही थोडंफार स्कॅल्पला, आणि नसेल ना तुम्ही ऑइल केलेलं म्हणजे लावलेलं तेल, तर तुम्ही याच टोनरमध्ये ना दोन ते तीन चमचे, म्हणजे जेवढं तुमचं क्वांटिटी असेल ना त्याच्या त्याच्या तुलनेने एखाद दुसरा चमचा तुम्ही तेल टाका. कोणतंही तेल टाका, साधं आपलं खोबरेल तेल टाकू शकता, ऑलिव्ह ऑइल टाकू शकता, बेस्टच आहे. आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूलसुद्धा टाकू शकता.
तर इकडं मी थोडंसं ऑइलिंग केलेलं होतं, याच्यात मी मग काहीच मिक्स नाही केलेलं. आणि मागच्या वेळी मी एका वेळी जर मी व्हिटॅमिन ई किंवा ऑलिव्ह ऑइल लावलेलं असेल ना, तर दुसऱ्या लगेच दुसऱ्या वेळेला मी नाही लावत, फक्त हेअर मास्क किंवा टोनर असंच लावते. तर ते तुम्ही तुमच्या रुटीननुसार ठरवा. आणि छान स्प्रे करायचं पूर्ण मुळांना, त्याच्यासोबतच ज्यावेळेस तुमचं उरेल की नाही तर पूर्ण केसांवरती सुद्धा स्प्रे करायचं, टोकांवरतीपर्यंत सुद्धा. खूप छान रिझल्ट आहे त्याचे. आणि एक ते दीड तासानंतर तुम्ही हेअर वॉश करायचं आहे शॅम्पूने. आणि तुम्ही हे रा लावू शकता, कंटिन्यू लावू शकता. याच्यामध्ये ना खूप असं अवघड काहीच नाही. तर तुमच्या मंथली हेअर केअर रुटीनमध्ये की नाही तर हा एक टोनर असायलाच पाहिजे. दुसऱ्या पण गोष्टी किंवा रेमेडीज. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खूप जणींचा हेअरफॉलचाच प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला डाएटवरती फोकस करायचा आहे. मी जेवढं हेअर केअरवरती लक्ष असतं ना तेवढंच माझं डाएटवरती सुद्धा लक्ष असतं, त्याच्यामुळे केस मेंटेन राहतात आणि गळत नाहीत. तर या सगळ्याच गोष्टी तुम्हाला सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजेत. तर तुमच्या हेअर केअरमधील बघा ऑइलिंग, मेहंदी, टोनर किंवा हेअर मास्क यामधील कोणती गोष्ट तुम्हाला जास्त आवडते ती मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअरसुद्धा करायचा आहे. धन्यवाद.